हॅलो स्टुडंट्स, आजच्या क्लासमध्ये आपण BA, BCom, BSc second इयरला जे विद्यार्थी आहेत, अर्थात जे थर्ड सेम रेग्युलरला विद्यार्थी आहेत NEPमध्ये, अशा विद्यार्थ्यांसाठीचा आजचा हा व्हिडिओ या ठिकाणी आहे. अर्थात आपलं जे आगामी एक्झाम आहे, म्हणजे होणारी जी एक्झाम अजून टाईमटेबल याचा बाकी आहे, एक्झाम फॉर्म पण आणखी थर्ड सेमिस्टरचे भरणं बाकी आहेत. ओके, आता काही दिवसातच जवळपास नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये किंवा आता कॉलेज चालू झाल्यानंतर आपल्या एक्झाम फॉर्म भरणं लागतील आपल्या थर्ड सेमिस्टर रेग्युलरचे. जवळपास बाकी संपूर्ण विद्यार्थ्यांचे एक्झाम फॉर्म वगैरे भरणं झालेले आहे, टाईमटेबल्स पण सगळ्यांचे आलेले आहेत. फक्त जे थर्ड सेमिस्टर आहे BA, BCom, BSc, B LLB, त्यानंतर BBA या सर्वांचं थर्ड सेमिस्टर बाकी आहे टाईमटेबल येण्याचं. ओके, सो टाईमटेबल वगैरे आता पब्लिश होतील लवकरच. त्याच्यामध्ये झालेले की चेंजेस आहेत, तर ते चेंजेस आपण आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी बघू. चेंजेस म्हणजे आता नवीनच संपूर्ण NEP आहे तुमच्यासाठी, संपूर्ण विद्यार्थ्यांसाठी नवीन आहे. तुम्ही तुमची पहिलीच बॅच आहे आपल्या विद्यापीठासाठी. ओके, सो विद्यापीठानं काही चेंजेस केलेले आहेत, तर चेंजेस आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेऊ, जेणेकरून तुम्ही जेव्हा अभ्यास करसाल, स्टडी करसाल, नोट्स वगैरे तुम्ही आणसाल तेव्हा थोडीशी तुम्हाला हेल्प होईल आणि तुमच्यासाठी एक चांगली एक बातमी आहे किंवा एक आनंदाची गोष्ट आहे, ते आपण व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेऊ. ओके, काय चेंजेस आहेत बघा. हां, सुरुवातीला सर्वांना सांगू इच्छितो की हे संपूर्ण जे PDF वगैरे आहेत टेलिग्राम चॅनलवर मी अपलोड केलेले आहेत, त्यामुळे ज्यांनी टेलिग्राम चॅनलला जॉईन केलेलं नसेल, मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची तुम्हाला लिंक दिलेली आहे, तुम्ही त्या लिंकला क्लिक करून माझ्या टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हा, जेणेकरून एक्झाम संबंधित जे जे अपडेट्स माझ्यापर्यंत पोहोचेल किंवा मला जी माहिती पडेल मी त्या टेलिग्राम चॅनलवर तुमच्याशी शेअर करेल. ओके, कारण प्रत्येक वेळेसच व्हिडिओ मी अपलोड करेलच याची मी गॅरंटी देत नाही, म्हणून टेलिग्राम चॅनलवर नेहमी मी मेसेज वगैरे म्हणा किंवा जे अपडेट येते ते त्या ठिकाणी टाकत राहतो, अपलोड करत राहतो. सो नक्की तुम्ही टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हा. ओके, सो बघू आपण काय कशा प्रकारे चेंजेस आहेत. अमरावती विद्यापीठाचं 12/8चं एक पत्र होतं, त्याच्यामध्ये काय दिलेलं आहे पहा की NEP UG, UG म्हणजे BA, BCom, BSc, okay, under graduation ज्याला म्हणतो आपण, अभ्यासक्रमाच्या मेजर, मायनर आणि दोन व्हर्टिकल सोडून इतर व्हर्टिकलच्या परीक्षांबाबत पहा सर्वसामान्याच्या माहितीकरता अधिसूचित करण्यात येते की विद्या परिषदे बाब क्रमांक 63 दिनांक 8/7/2025 अन्वये घेतलेल्या निर्णयानुसार NEP UG अभ्यासक्रमाच्या एकूण व्हर्टिकल्सपैकी मेजर, मायनर हे दोन व्हर्टिकल सोडून इतर व्हर्टिकलच्या परीक्षा महाविद्यालयीन स्तरावर घेण्यात याव्या. हे विद्यार्थ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची न्यूज आहे.
तसेच या परीक्षांच्या आयोजनासंदर्भात कार्यपद्धती प्राधिकरणीच्या मान्यतेनंतर कळवण्यात येईल. ओके, म्हणजेच काय म्हटलेलं आहे की मेजर आणि मायनर हेच पेपर फक्त आपलं विद्यापीठ तुमचे घेणार आहे. बाकी संपूर्ण AEC असेल, VSC असेल, IKS असेल, SSC असेल, त्यानंतर CC असेल, जे काय बाकीच्या संपूर्ण गोष्टी आहेत त्या संपूर्ण आपल्या कॉलेजमध्ये होणार आहेत, आपल्या कॉलेज लेवलवर होतील. ओके, सो जे विद्यार्थी कॉलेजमध्ये रेग्युलर जात नाहीत किंवा कॉलेज करत नाहीत त्यांनी निश्चितच कॉलेजमध्ये रेग्युलर जा, कारण याच्याबद्दल संपूर्ण माहिती आपल्याला कॉलेजमध्येच प्राप्त होईल. जे BSc असेल किंवा काही इंजिनिअरिंगवाले विद्यार्थी असतील की मॅनेजमेंटवाले असतील, तर तुम्ही कॉलेजमध्ये रेग्युलर जा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण जे बाकीचे जे व्हर्टिकल्स आहेत, व्हर्टिकल्स म्हणजे वेगवेगळ्या विषयांचे प्रकार आहेत आपले, पण फक्त मेजर आणि मायनर म्हणजेच आपला संपूर्ण सिलेबस नाही किंवा त्याच्यामध्ये पास झालो म्हणजे आपण झालो पास संपूर्ण सेमिस्टरमध्ये असं होणार नाही. मेजर आणि मायनर एक फक्त काय आहे तर एक मेन आपले ते सब्जेक्ट आहेत, परंतु त्याच्यासोबतच बाकी संपूर्ण जे व्हर्टिकलचे प्रकार आहेत त्याच्यामध्ये पण आपल्याला पास होणं कंपल्सरी आहे. आणि तुमच्यासाठी एक प्लस पॉईंट असं आहे की जे व्हर्टिकल्स आहेत इतर, पण या संपूर्ण व्हर्टिकल्सला जे मार्क्स आहेत हे आपल्याला निव्वळ एकदम विदाऊट अभ्यास करण्याचे आपल्याला हे मार्क्स प्राप्त होऊ शकतात. म्हणजे फार अभ्यास करण्याचं काम नाही किंवा फार रायटिंग करण्याचं काम नाही. जे विद्यार्थी कॉलेजमध्ये रेग्युलर जातात त्यांना आरामात हे मार्क्स घेता येतात आणि ॲटोमॅटिकली तुमचं जे ओव्हरऑल पर्सेंटेज आहे पूर्ण ग्रॅज्युएशनचं हे या व्हर्टिकलच्या माध्यमातून वाढून जाणार, चांगले क्रेडिट्स तुम्हाला प्राप्त होतील आणि फ्युचरमध्ये तुम्हाला खूप मोठा याचा फायदा होईल. पण आपण फक्त मेजरला व्हॅल्यू दिलं किंवा फक्त मायनरलाच जर आपण व्हॅल्यू देत बसलो आणि बाकी सब्जेक्टला जर आपण व्हॅल्यू दिलं नाही, कॉलेजमध्ये गेलो नाही आपण, तर निश्चितच आपलं पर्सेंटेज कमी होईल. तुम्ही कितीही अभ्यास केला, तुम्ही त्या मेजरमध्ये टॉपरही आले किंवा आउट ऑफ मार्क्स जरी तुम्ही घेतले आणि या बाकीच्या व्हर्टिकलचा जर आपण अभ्यास केला नाही तर तुम्ही मेरिट येऊ शकणार नाही किंवा तुम्हाला खूप चांगलं पर्सेंटेज प्राप्त होऊ शकणार नाही. जेवढे महत्त्वाचे मेजर आणि मायनर आहेत त्याच्यापेक्षा जास्त महत्त्वाचे व्हर्टिकल्स, इतर जे व्हर्टिकल आहेत मेजर मायनर सोडून, ते आपल्यासाठी महत्त्वाचे आहेत आणि ते आपल्याला फ्रीमध्ये मार्क्स मिळवून देऊन राहिले, फ्रीमध्ये आपल्याला ते क्रेडिट्स देऊन राहिले. त्याच्यामुळे निश्चितच तुम्ही सर्वांनी रेग्युलरमध्ये कॉलेजमध्ये जाऊन ह्या संपूर्ण व्हर्टिकल्सबद्दल, त्याच्या सिलेबसबद्दल, त्याच्या एक्झाम पॅटर्नबद्दल माहिती तुम्ही घ्या. ओके, म्हणून <clears throat> म्हणजे या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगण्यामागचं माझं उद्दिष्ट काय आहे की तुमच्या फक्त विद्यापीठाच्या एक्झाम ज्या होतील त्या मेजरच्या आणि मायनरच्या, म्हणजेच तुम्हाला जो टाइमटेबल येईल आता विद्यापीठाचा त्याच्यामध्ये तुमचा जो मेजर सब्जेक्ट आहे तो आणि तुमचा मायनर जो आहे तो, एवढेच तुम्हाला त्या टाइमटेबलमध्ये दिसतील. बाकी संपूर्ण विषयाचा टाइमटेबल तुमच्या कॉलेज लेवलवर ठरणार आहे. तो कॉलेज तुम्हाला तुमचा टाइमटेबल प्रोव्हाइड करेन, विद्यापीठ फक्त तुम्हाला आपलं युनिव्हर्सिटी जी आहे ती फक्त मेजर आणि मायनरचाच टाइमटेबल तुम्हाला प्रोव्हाइड करणार आहे आणि तो काही दिवसामध्ये आता पब्लिश होईल. ओके, म्हणून जे संपूर्ण आपले पेपर विद्यापीठामध्ये तपासण्यासाठी जातील, व्हॅल्युएशनसाठी जे जातील ते आणि मेजर आणि मायनरचे, बाकी संपूर्ण जे पेपर आहेत ते आपल्या कॉलेजमध्येच तपासले जातील किंवा कॉलेज लेवलवरच त्या होतील. आता कॉलेजमध्ये तपासले जातील याचा अर्थ असा नाही की आपण सर्व पास होऊच, पण आपण थोडं त्याच्यामध्ये लिहिणं आवश्यक आहे, व्यवस्थितपणा त्या पेपरमध्ये असणं आवश्यक आहे, तरच आपण त्याच्यामध्ये पास होऊ किंवा चांगले मार्क्स आपल्याला मिळतील. आपण काहीच लिहिलं नाही तसेच मार्क्स आपल्याला प्राप्त होणार नाहीत. म्हणून जेवढं व्हॅल्यू आपण मेजर मायनरला देऊ तेवढं आपण इतर व्हर्टिकल्सला पण महत्त्व देणं आवश्यक आहे. ओके, आणखी याच्यामध्ये संपूर्ण हे कॉलेजसाठी इन्फॉर्मेशन दिलेली आहे की फार आपल्या कामाची नाही आहे. याच्यामध्ये सांगितलेलं आहे संपूर्ण की तिन्ही मीडियममध्ये आपल्याला कॉलेजमध्ये जसं मेजर UG major minor हे संपूर्ण जे आहेत, जसं विद्यापीठ आपल्याला तीन मीडियममध्ये पेपर देत असते तशा प्रकारे कॉलेजमध्ये पण तुम्हाला ते मिळतील. संपूर्ण कशा प्रकारे काय डिटेल्समध्ये काय केलेलं आहे तर या विद्यापीठानं कॉलेजेसला सूचना केलेल्या आहे त्या आपल्या विद्यार्थ्यांच्या की फार कामाची नाही, त्यामुळे हे की आपण समजून नाही घेऊ. ओके, हे पत्र मी तुम्हाला आता समजून सांगितलं. त्यानंतर कशा प्रकारे या ठिकाणी असणाऱ्या दिलेली आहे स्कीम बघा की आता फर्स्ट सेम आपलं झालेलं आहे, फर्स्ट सेम झाला आपलं, त्यानंतर सेकंड सेम झाला, आपल्याला पाहायचं आहे आता थर्ड सेम, हे महत्त्वाचं आहे. आता बघा आपलं थर्ड सेम आहे तर BA, त्यानंतर BPES, त्यानंतर BSc आणि जे याच्या संबंधी बाकी ज्या डिग्र्या आहेत त्याच्या संबंधी दिलेलं आहे. याच्यामध्ये एक जे GOEC नावाचा प्रकार आहे, आपल्याला BA साठी नाही परंतु BComला एक GOEC आपल्याला निवडावं लागतं यावर्षी. त्यानंतर VEC किंवा SEC असेल, VSEC असेल किंवा VC असेल, IKS असेल आणि CC असेल, हे एवढे संपूर्ण गोष्टी तुमच्या कॉलेज लेवलवर या ठिकाणी होणार आहेत. कोणासाठी? BA, त्यानंतर BSc आणि जे समजा त्या संबंधी असेल त्या. ओके, हे संपूर्ण कॉलेज लेवलवर तुम्ही घेतलेला GOEC कॉलेजमध्येच होईल, VSC तुमचा कॉलेजमध्ये होईल, IKS पण कॉलेजमध्ये होईल. त्यानंतर BSc आणि BCom, जे BScला विद्यार्थी आहेत आणि BComला आहेत त्यांनी बघा तुम्हाला कॉलेज लेवलवर काय काय होईल तुमचं. GOEC तुम्ही घेतलेला ओपन इलेक्टिव्ह सब्जेक्ट कॉलेज लेवलवर होईल. त्यानंतर VSC नावाचा प्रकार आहे आपल्याला, तो कॉलेज लेवलवर होणार आहे. त्यानंतर AEC पण कॉलेज लेवलवर होईल, AEC English, AEC Marathi आपण ज्याला म्हणतो ते. त्यानंतर प्रोजेक्ट कॉलेज लेवलवर होईल. आता याचा की पेपर नसतो आपल्याला, हे संपूर्ण प्रोजेक्टबद्दल मी एक व्हिडिओ पण केला आहे आणि बऱ्याचशा विद्यार्थ्यांना माहीत पण असेल प्रोजेक्ट कसे करायचे, तर हे पण कॉलेज लेवलवर असेल आपल्याला, पण महत्त्वाचं आहे कारण जास्तीत जास्त मार्क्स त्या प्रोजेक्टला आहेत. ओके, आणि CC हे तर बरं संपूर्ण एक्सटर्नल ॲक्टिव्हिटीज जे आपल्या आहेत, आपण ज्या एक्स्ट्रा ॲक्टिव्हिटीज आहेत समजा त्याच्यासाठी आहे CC. त्यानंतर जे B वाले आहेत, बॅचलर ऑफ इंजिनिअरिंगवाले, त्यांचं ओपन इलेक्टिव्ह, त्यानंतर HSSME काय येत आहे मला पण माहीत नाही, आयडिया नाही आहे. VSC, तुमच्या तीन गोष्टी कॉलेज लेवलला होतील. त्यानंतर BBA वाले जे विद्यार्थी आहेत, BBA वाल्यांसाठी AEC, GOEC, त्यानंतर MIDE, त्यानंतर VSC आणि SSC college लेवलला होणार आहे. जे BCAचे विद्यार्थी आहेत VSC, SSC आणि DSC हे तुमचं कॉलेज लेवलवर होणार आहे. त्यानंतर BSc data science वगैरे बाकीचे विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांसाठी DSC, त्यानंतर SSC आणि CC हे संपूर्ण आपलं कॉलेज लेवलवर होणार आहे. आता हे एवढ्या गोष्टी सोडून तुमच्या हॉल तिकीटवर जेवढे सब्जेक्ट येतील, आता तुमचं काही दिवसात तुम्ही एक्झाम फॉर्म भरसान, तुमचं हॉल तिकीट जनरेट होईल, तर त्या हॉल तिकीटवर पाहायचं खूप वेगवेगळ्या वेगवेगळ्या स्वरूपाचे विषय आपल्याला दिसतील, सब्जेक्ट आपल्याला दिसतील. तर त्याच्यामध्ये पाहायचं GOEC, PSC, SCC, त्यानंतर IKS, CC हे संपूर्ण जे याच्यामध्ये तुम्हाला दिसून राहिलं या आपल्या तुमच्या स्क्रीनवर, तर हे संपूर्ण कॉलेज लेवलला होतील. आणि हे सोडून बाकी तुमच्या हॉल तिकीटवर जे असणार आहे, फॉर एक्झाम्पल आता कॉमर्सचा विद्यार्थी असेल तर त्याला एक IT subject आहे, इन्कम टॅक्स, ओके. एखादा सायन्सचा विद्यार्थी असेल तर त्याचा मेजर फिजिक्स असेल एखाद्याचा, ओके. त्यानंतर BAचा विद्यार्थी असेल पॉलिटिकल सायन्स एखाद्याचा मेजर सब्जेक्ट असणार. हे संपूर्ण जे आहेत हे आपल्या विद्यापीठाच्या लेवलवर होतील, म्हणजे आपल्या विद्यापीठाच्या नियमानुसार एक्झाम होतील, याचं व्हॅल्युएशन विद्यापीठात होईल, पेपर तपासण्यासाठी विद्यापीठामध्ये जातील, ओके. त्याच्यामध्ये व्यवस्थितपणा असणं आवश्यकच आहे. आणि हे जे मेजर आणि मायनर सोडून बाकी जेवढे राहतील तुमच्या हॉल तिकीटवर हे संपूर्ण कॉलेज लेवलला होणार आहे. ओके, सो थोडीशी आपल्याला चांगली बातमी पण आहे, आपल्यासाठी चांगली गोष्ट पण आहे. त्यामुळे थोडंसं आता कॉलेज लेवलवर आहे त्याचा अर्थ असं नाही की आपण अजिबात त्याला अवॉइड करायचं, दुर्लक्षित करायचं आपण त्याच्याकडे, असं नाही. आपण अभ्यास करायचा व्यवस्थितपणा त्याच्यामध्ये असला पाहिजे, किंवा कारण की जशी पद्धती या पेपरची असते सेम प्रोसिजर किंवा सेम जे मेथड आहे हे बाकीच्या पेपरची असते, म्हणून व्यवस्थित आपण ते लिहिणं आवश्यक आहे. ओके, सो आजच्या व्हिडिओमध्ये मला हे तुम्हाला सांगायचं होतं, म्हणून मी या ठिकाणी तुमचा एक व्हिडिओ तयार केलेला आहे. तुम्हाला हे संपूर्ण इन्फॉर्मेशन थोड्या प्रमाणात समजली असेलच असं मी गृहीत धरतो आणि तुम्हाला थोडीशी हेल्प याच्या माध्यमातून होईल असं पण मी गृहीत धरतो. आणि आणखी जर काही अपडेट आली तर निश्चितच मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून या ठिकाणी एक्सप्लेन करेल. सोबतच तुम्ही टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हा, जेणेकरून हे संपूर्ण PDF स्वरूपाची माहिती तुम्हाला तिथं प्राप्त होईल. ओके, आणि चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. जर तुम्हाला वाटत असेल की व्हिडिओ आपल्या कामाचा आहे किंवा आपल्या फायद्याचा आहे तर निश्चितच तुम्ही व्हिडिओला लाईक करा. ओके, सो भेटू आता आपण पुढच्या क्लासमध्ये, तोपर्यंत thank you so much.